नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्र बाबत गावागावात कॅम्प सुरू करून जनजागृती. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. केंद्र सरकार मार्फत राबवण्यात येत असलेल्या ॲग्रीस्टॅक योजनेबाबत माननीय जिल्हाधिकारी तसेच माननीय उपविभागीय अधिकारी व माननीय तहसीलदार धुळे ग्रामीण यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली लामकानी मंडळ भागातील लामकानी बोरीस, चिंचवार, निकुंभे, बुरझड या सर्व गावातील सर्व शेतकऱ्यांची फार्मर आयडी बनवण्यासाठी कॅम्प राबवण्यात येत आहे. त्यासाठी लामकानी ग्राम महसूल अधिकारी तलाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करत असून मंडळातील सर्व CSC केंद्रचालक व बोरीस येथील पेडकाई CSC केंद्रचालक गणेश सदाशिव महाले कॅम्प बाबत जनजागृती करत आहेत. त्याबाबत शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले फार्मर आयडी तयार करण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. ॲग्रीस्टॅक काय आहे? शेतकरी व त्यांच्या शेतजमिनीची ओळख पटवणे, शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकाचे नाव आणि क्षेत्र निश्चित करून त्या माहितीच्या माध्यमातून शेतकरी कर्ज वितरण सुलभता व कृषी योजनांचा कार्यक्षमतापूर्व अंमलबजावणी करणे होय. फार्मर आयडी काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: शेतकऱ्यांचे आधार कार्ड, आधार संलग्न मोबाईल क्रमांक, शेतकऱ्यांचे सर्व सातबारा, ॲग्रीस्टॅक फार्मर आयडीचे फायदे, PM किसान योजना, शेतकरी कर्ज वितरण सुलभता, पीक विमा योजना, पीक हमीभाव खरेदीसाठी मदत, किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कर्ज वितरण, महाडीबीटीवरील कृषी विभागाच्या सर्व योजना, केंद्र व राज्य शासनाच्या कृषीबाबतच्या सर्व योजनांसाठी अत्यावश्यक फार्मर आयडी काढण्याची यासाठी सुविधा ग्रामपंचायत स्तरावरील सर्व CSC centre, ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्राम विकास अधिकारी आपले सरकारी सेवा केंद्र व सर्व सेतू आहे. कार्यालय सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की तात्काळ आपला फार्मर आयडी तयार करून घ्यावा.
मी ग्राम महसूल अधिकारी बोरीस येथील आहे आणि आज ॲग्रीस्टॅकबद्दल कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. ॲग्रीस्टॅक ही केंद्र सरकारची संकल्पना आहे. त्यासाठी जे शेतकरी आहेत त्यांचा फार्मर आयडी तयार करावा लागतो आणि त्यांचा सातबारा आधार कार्ड सातबाराला लिंक करायचा आहे. त्यासाठी आज कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी गणेश महाले, बोरीस पेडकाई कॉम्प्युटरचे संचालक. सध्या केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅक ही मोहीम सध्या हाती घेतली आहे. शेतकऱ्यांसाठी सातबाराला आधार लिंक करणे चालू आहे. तर शेतकऱ्यांना आधार लिंक का करायचं आहे आपल्याला सातबाराला? की कारण PM किसान, आपलं पीक कर्ज, पीक विमा, दुष्काळ अनुदान या अशा विविध योजनांसाठी आपल्या शेतकऱ्यांसाठी एक विशिष्ट ओळखपत्र बनणार आहे. ते ओळखपत्रासाठी आपल्याला ॲग्रीस्टॅक म्हणजे सातबाराला आधार कार्ड लिंक करायचं आहे. त्यासाठी तलाठी आप्पा विशाल कदम यांनी एक कॅम्प आयोजित केला आहे बोरीसमध्ये. तरी या कॅम्पसाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या सातबाराला आधार हे जोडून घ्यावा. धन्यवाद.